आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. महाकुंभ 2025 मध्ये अनेक बाबी व्हायरल होत आहेत. गेल्या काही दिवसांपासून फुले विकणाऱ्या तरुणीचा, IIT सोडून साधू झालेल्या युवकाचा आणि साध्वी झालेल्या एका तरुणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. कुंभमेळ्याचे रील्स बनवण्यासाठी अनेक तरुण या ठिकाणी येत आहेत. मात्र एका तरुणाला रील्स तयार करणे अंगलट आले. त्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय. कुंभमेळ्यामध्ये रील्स तयार करण्यासाठी एक तरुण हा दुबईचा शेख बनून गेला. त्यावेळी तो रस्त्यावर फिरत असताना त्यांच्यासोबत भयंकर घडलं. काही साधूंनी त्याला पकडून बेदम मारहाण केली. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये हा तरुण अरबी शेखच्या वेशामध्ये कुंभमेळ्यात फिरत असल्याचं दिसत आहे. त्याच्यासोबत आणखी दोन तरुण आहेत, जे त्याचे अंगरक्षक असल्याचं भासवत आहे. व्हिडिओ तयार करणारा तरुण त्याला विचारतो की कुंभमेळ्यात येऊन कसे वाटत आहे. यावर त्याने ठीकठाक वाटत आहे असं उत्तर दिलं. यानंतर त्याला त्याचे नाव काय असा प्रश्न विचारला. यावेळी त्याच्यासोबत चालणाऱ्या दोन तरुणांनी त्याचे नाव शेख प्रेमानंद असून मात्र या तरुणाची ही बाब कुंभमेळ्यातील साधूंना आवडली नाही. व्हिडिओ काढण्यासाठी हा तरुण मेळ्यात फिरत असल्याचं पाहून काही साधू भडकले. त्यांनी हा तरुणाला घेराव घालत त्याला चांगला चोप दिला. व्हिडिओच्या पुढच्या भागात काही लोक त्या तरुणाला घेऊन मारहाण करताना दिसत आहेत. यात काही साधू आणि भिक्षूही आहेत. हे लोक शेख तरुणाची पगडी काढून फेकून देत असल्याचं व्हिडिओ दिसतंय. त्याचवेळी एका साधूने त्या तरुणाची कॉलर धरली आहे. त्याचबरोबर व्हिडिओमध्ये मोठ्या संख्येने लोक मारा असे देखील म्हणतायत. विशेष म्हणजे लोक महाकुंभ 2025 मध्ये मोठ्या संख्येने येत असून इथले अनेक व्हिडिओ व्हायरल झालेत. या तरुणाचा मार खातानाचा व्हिडिओ देखील व्हायरल झाला असून शेख बनून रील्स तयार करणे हा प्रकार या तरुणाच्या अंगलट आलाय. आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.